खरंच माननीय श्री राहुल गांधी होणार का महाराष्ट्राचे जावई? माननीय राहुल गांधी व सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या विवाहाच्या बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात येत आहेत. त्यामुळे सामान्य जनतेला प्रश्न पडला आहे की खरोखरच राहुल गांधी महाराष्ट्राचे जावई होतील का? सोशल मीडियामध्ये का बरे याला एवढे महत्त्व प्राप्त झाले आहे? याचे कारण आहे, दिल्ली येथे खासदारपदाच्या शपथविधी प्रसंगी जेव्हा प्रणिती शिंदे शपथ घेऊन जाताना राहुल गांधी यांना नमस्कार करतात, तेव्हा राहुल गांधी प्रणिती शिंदे यांना हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे करतात, तेव्हा प्रणिती शिंदे हस्तांदोलन करतात. मीडियामध्ये हाच प्रसंग उचलून धरला जात आहे की राहुल गांधी हे काँग्रेसचे मोठे नेते अविवाहित आहेत व खासदार प्रणिती शिंदे या देखील अविवाहित आहेत, काँग्रेसच्या खासदार आहेत. त्या सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एक कार्यकुशल खासदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते आणि काँग्रेसचे एकनिष्ठ या ठिकाणी त्या खासदार आहेत. पहा, प्रणिती शिंदे यांचे वडील माननीय श्री सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांच्या मुलीचे लग्न जर काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी यांच्याबरोबर झाले तर खरंच खरंच महाराष्ट्राला एक चांगले जावई मिळू शकतात. पण यामध्ये तथ्य किती हे कुणीच सांगू शकत नाही. पण जर हा विवाह झाला तर महाराष्ट्राचे नशीब खूप मोठे असे म्हणावे लागेल. काही सोशल मीडियामध्ये तर लग्नाची तारीख देखील डिक्लेअर केली आहे, परंतु या दोन्ही घराण्यामध्ये तशी चर्चा झाली आहे का याची कल्पना कुणाला नाही. फक्त मीडियामध्ये हा विवाह उचलून धरला जात आहे. असो, जर हे सर्व जुळून आले तर त्यामध्ये नवल नको एवढेच. अशा पद्धतीने या ठिकाणी सोशल मीडियामध्ये राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचा जो विवाह आहे तो विवाहाच्या ज्या बातम्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहेत. पण जर खरोखर या ठिकाणी हा विवाह जुळून आला तर महाराष्ट्राला या चांगल्या प्रकारचे एक जावई या ठिकाणी मिळणार आहेत यात शंका नाही. परंतु हे होणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. फक्त सोशल मीडियावर खूप साऱ्या बातम्या येतात, परंतु त्या खऱ्याच होतील असं काही नसतं. त्याच्यामुळं या ठिकाणी हा सामान्य जनतेपुढे प्रश्न पडला आहे की खरोखरच राहुल गांधी हे महाराष्ट्राचे जावई होतील का? त्याचं उत्तर येणारा काळच आपल्याला सांगू शकतो.